गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितासाठी साधारण 15 ते 25 प्रश्न पाहणार आहोत. हा आपला या प्रश्नपत्रिकेचा भाग तिसरा आहे. ही पूर्वचाचणी क्रमांक 2 ची प्रश्नपत्रिका आहे, इयत्ता 5वी साठीची. ठीक आहे, हा पेपर 24/11/2024 ला झालेला आहे. या व्हिडिओ खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ही प्रश्नपत्रिका पाहायला मिळेल. ठीक आहे, आता आपण त्याची उदाहरणे आणि स्पष्टीकरण समजावून घेणार आहोत. आधीचे पहिला आणि दुसरा भाग बघितला नसेल तर त्यातली उदाहरणं अवश्य बघा. चला आपण उदाहरणांना सुरुवात करू. आपल्या पुढे आहे 47वां उदाहरण. 500 मीटर लांबीच्या दोरीतून, 500 मीटर लांबीची दोरी आहे, ठीक आहे, 90 सेंटीमीटर लांबीचा तुकडा कापून घेतला. 500 मीटर लांबीची, हा बघा मीटर, आणि तुकडा कापलाय 90 सेंटीमीटर. ठीक आहे, तर किती दोर उरेल? प्रश्न खूप सोपा आहे, किती दोर उरेल. पण जर तुम्ही गोंधळलात तर उत्तर एकदम चुकणार आहे. इथं विचारले मीटर आहे आणि त्याच्यातून वजावट 90 सेंटीमीटरची आहे. दोन पद्धतीने याला आपण सोडू. ठीक आहे, काय करावं लागणार आहे? उत्तर तुम्हाला काढायचं असेल तर बघा काय येते. आता काय करायचं, हे जे मीटर आहेत, मीटरमध्ये काही संख्या ठेवायची आणि याला 90 सेंटीमीटर वजा करायचे असल्यामुळे याला काय करा, 100 सेंटीमीटर मध्ये करून घ्या. म्हणजे कसं, 499 मीटर करा आणि इकडे 100 सेंटीमीटर करा, म्हणजे हे वजाबाकीसाठी झाले. ठीक आहे, आता तुमच्या पुढे दोन संख्या आल्या, 499 मीटर आणि 90 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर. ठीक आहे, ह्याच्यातनं वजा करा 90. बघा आता सेंटीमीटर केले ना आपण, का बरं केले? कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर. याच्यामधला 1 मीटर काढला आपण आणि इकडे 100 सेंटीमीटर केले. ठीक आहे, हे 100 सेंटीमीटर कशासाठी केले? हे 90 वजा करायचे म्हणून. आता वजावट करा, 90 मधून 100 मधून 90 गेले, 10 सेंटीमीटर उरले. हेच सेमी किंवा सेमी, आणि इकडच्या 499 तसेच. जर तुम्ही असं केलं असतं सरळ सरळ या 500 मधून 90 वजा केले असते 410 वगैरे, तर हे उत्तर चुकलं असतं, हे पण चुकलं असतं आणि हे चुकलं असतं. हेच उत्तर आहे त्याचं, 499 मीटर आणि 10 सेंटीमीटर. समजले का बरं? कारण हे पूर्ण 500 मीटर आहेत, पण जे वजा करायचे ते 90 सेंटीमीटर आहेत, 90 सेंटीमीटर वजा करायचे, त्यामुळे ह्याचे आपण दोन भाग केले, 100 सेंटीमीटरचा एक भाग आणि 499चा एक भाग. ठीक आहे, मग 499 मीटर ठेवले आणि इकडे सेंटीमीटर केले, त्यातनं 10 वजा केले, हे तसेच्या तसे आणि हे इकडे 10 आले. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू.
56 सेंटीमीटरची लांबीची पट्टी 7 ठिकाणी समान कापली. ओके, ठीक आहे. 56 सेंटीमीटर आहे, ठीक आहे, 56 सेंटीमीटर आणि 7 ठिकाणी कापली. कापतो आता, 1 2 3 4 5 6 7, 7 कट आपण तिला दिले, कापली. तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? आता तुम्ही लांबी काढायची, आपण तुकडे काढून घेतले, त्यांनी तुकडे संख्या नाही विचारली, लांबी विचारली. त्याच्यामुळे काय करायचं, या 56 ला भागिले 7, 7 8 56, वजावट करा, हे झाले 8 सेंटीमीटर. आहे का उत्तर? यस, 8 सेंटीमीटर. आता काय झालं बघा, 7 ठिकाणी कापली, योगायोगाने ते जुळतंय, तसं होत नाहीये. 1 2 3 4 5 6 7 8, 56 ची होती, 7 ठिकाणी कापली म्हणून जर त्यांनी वेगळं सांगितलं असतं ना, वेगळं आलं असतं. हे असे तुकडेला तुकडे जुळत नाहीत, भागाकार केला तरच उत्तर येतं. ओके, म्हणजे या 56 ला आपण भागलं 7 ने, तेव्हा उत्तर आलं. आणखी एक उदाहरण देऊन बघतो. 56 सेंटीमीटरची आहे, ठीक आहे, तिला 5 ठिकाणी कापली, 5 ठिकाणी कापली तर काय होणार आहे? मग बघा, 5 1 5, वजावट केली 0, 6 आला खाली, 5 1 5, आता 1 उरणार आहे, म्हणजे काय 11. याच्यावरनं तुम्ही तुकडे पाडू शकता, याच्यावरनं 11 तुकडे पाडू शकता तुम्ही. 56 सेंटीमीटरची आहे, 11 11 मापाचा तुकडा करायचा. 56 सेंटीमीटर लांबीची तुकडा पट्टी घ्या आणि 5 ठिकाणी कापा, पण किती मापावर कापावे लागेल? 11 सेंटीमीटर. मी उलट उदाहरण देऊन ते समजून सांगितलं तुम्हाला, ठीक आहे. ओके, चलो पुढचं बघू. 34 लिटर बरोबर मिलीलिटर किती? 34 लिटर बरोबर किती मिलीलिटर? 340, 34,000, 3400 की 3.4 मिलीलिटर. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, मिलीलिटर हे त्याचं एकक आहे. आता तुम्ही लगेच उत्तर काढू शकाल. काय होईल, लगेच उत्तर काढता येईल. 1 लिटर बरोबर एवढे, तर 34 बरोबर किती? 34 ला 1000 ने गुणा, किती येतं? 34,000. किती आलं उत्तर? 34,000. ओके, हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, चला पुढचं उदाहरण सोडवायचंय.
पुढचं उदाहरण तुमच्या समोर घेतो, खाली आहे, आधी ते वर घ्यावं लागेल मग तुम्हाला जमेल. 50 नंबरचं उदाहरण आहे, घ्या बरं. चला थोडं छोटं करतो. घड्याळात 9 वाजून 35 मिनिटं झाले तर किती मिनिटांनी 10 वाजतील? ओके, व्हेरी गुड, चांगला प्रश्न आहे. घड्याळात तुम्ही उत्तर काढायचंय तोपर्यंत मी इथं फक्त डायग्राम काढतो. घड्याळात 12, 3, 6 आणि 9, बरोबर आहे. 9 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे हा काटा तास काटा जो आहे इथं आला, ओके, तास काटा जो आहे हा तास काटा आहे, हा 9 वर आहे आणि 35 मिनिटं म्हणजे हा काटा इथे आहे, ठीक आहे, हा मिनिट काटा आहे 7 वर. मग आता किती वाजता 10 वाजतील, किती मिनिटांनी वाजतील, किती मिनिटं बाकी आहेत सांगा. आपण तिसरीसाठी सुद्धा हा घटक केलेला आहे, त्याच्यामध्ये समजून सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा समजून सांगतो. ठीक आहे, 1 2 3 4 5, कोणत्याही दोन अंकांमध्ये 5 मिनिटं असतात, इथं 5, इथं 5, इथं 5. असं जर असेल तर हे 35 मिनिटं इथं होतील बघा, हे 5 बस, हे 5, हे 5 आणि हे 5, हे 7 अंकांपर्यंत झाले 35 मिनिटं. आता 10 वाजायला किती मिनिटं राहतात? 1 2 3 4 5, म्हणजे 5 गुणिले 5 बरोबर 25 मिनिटं राहतात. किती? 5 5 25, म्हणजे 25 मिनिटानंतर 10 वाजतील. ओके, 25 मिनिटानंतर 10 वाजतील, कारण इथं आहे, इथून इथपर्यंत जायला 5 मिनिटं, हे 10 मिनिटं, त्याच्यानंतर हे 15, हे 20 आणि हे 25. ओके, आलं लक्षात? चला पुढचं उदाहरण घेऊ. 4 तास 15 मिनिटं म्हणजे किती वेळ? 4 तास 15 मिनिटं म्हणजे किती वेळ? खूप छान उदाहरण आहे बघा. 4 तास 15 मिनिटे. आता 1 तास म्हणजे किती मिनिटं सांगा बरं? 1 तास म्हणजे किती? 60 मिनिटे. मग 4 तासाचे किती होतील? 4 गुणिले 60 करा, 0 6 चौक 24, 240 मिनिटं. आणि हे 15 मिनिटं मिळवा, हे 15 मिळवा, 5 5 आणि 5, 255 मिनिटं कुठे आहेत का? यस, 255 मिनिटे उत्तर आहे. व्हेरी गुड. 4 तास 15 मिनिटं म्हणजे 255 मिनिटे. ओके, चला पुढचं उदाहरण बघू, पुढचं उदाहरण घेऊ. बघा आपल्या समोर उदाहरण आहे 52 क्रमांकाचं. हे उदाहरण आपण सोडवणार आहोत. दर साल दर शेकडा 8 दराने, बरोबर आहे, 8 दराने 4560 रुपयांचे 5 वर्षाचे, 5 वर्षाचे, ठीक आहे, ओके, सरळ व्याज किती? खूप सरळ उदाहरण आहे, सरळ व्याजासारखंच सरळ उदाहरण आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला सरळ व्याज काढायला लावले. ठीक आहे, सरळ व्याज आपण काढणार आहोत. आता हा दर दिलाय 8, हा दर आहे, 4560 हे मुद्दल आहे, मुद्दल आहे आणि 5 वर्ष हा कालावधी किंवा मुदत आहे, कालावधी किंवा मुदत. ठीक आहे, तुम्हाला तिन्ही फिगर दिलेले आहेत. आपण सूत्र पाहू. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क, ठीक आहे, भागिले 100. हा म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे इथं गुणाकार चिन्ह मांडलं मी, भागाकार याचा बेरीजच केलं. हा क म्हणजे कालावधी किंवा मुदत. ठीक आहे, मुदत किंवा इथं कालावधी लिहितो, कालावधी. ठीक आहे, मग आता भागिले 100 आहे. आपल्याला हे अंक माहिती आहेत, ते मांडायचे सरळ सरळ. मुद्दल मांडा 4560 गुणिले द आहे, दर आहे 8 गुणिले कालावधी आहे 5 भागिले 100. तुम्ही हे उदाहरण सोडा. आता इथं इथपर्यंत मांडून दिलेले तरी उदाहरण सोडून घ्या. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. ओके, चला काढा उत्तर. तुम्हाला वेळ दिला होता उदाहरण सोडवायला. आता आपण ह्याला सिम्प्लिफाय करू, सोपं करू. बघा, हा 0 गेला, हा 0 गेला, गेला. ओके, काटाकाटीचा भागाकार. ठीक आहे, आता 5 1 5, 5 दुने 10 आलं, खालचे गेले, बे एक बे, बे दुनी 4, किती राहिले? 456 गुणिले 4 एवढं राहिलेलं आहे फक्त. याचं उत्तर काढा, तुम्हाला इथं उत्तर मिळणार आहे. 456 गुणिले 4 कसे राहिले परत सांगतो. 100 होते, पुन्हा समजून सांगाल नंतर. आता हे करून घेऊ. ठीक आहे, 6 चौक 24. ओके, इकडं मांडतो, 6 चौक 24, 2 आले 800, 4 4 पंचे 20, 20 आणि 2 22, परत 2 आले 800 आणि 4 4 चौक 16, 16 आणि 2 18, 1824 आलं. आलंय उत्तर 1824. कसं आलंय आपण परत एकदा सगळं मांडून सगळं उदाहरण समजून घेऊ. हा सरळ व्याजाचं उदाहरण आहे, त्याचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क. ठीक आहे, आणि भागिले 100. ओके, मग आता आपल्याला इथं मुद्दल दिलेला आहे 4560 गुणिले दर दिलेला आहे 8 हे द आणि गुणिले कालावधी दिलेला आहे 5 वर्ष, इथून भागिले 100. इथंच मुलं गोंधळ करतात. ही सोपी क्रिया आहे. जिथं जिथं सामान्याने भाग देत असेल भाग करा, भाग द्या आणि उरलेल्या याचा गुणाकार करा.
काय म्हटलंय, जिथं भाग जातो तिथे काटाकाटीचा भागाकार. ठीक आहे, बघा हा 0 गेला, हा 0 गेला, कट करत चला. आता हे 10 आहेत आणि हे 5 आहेत, याच्यात काहीतरी समान आहे. 5 एक 5 ने भाग द्या, 5 दुनी 10. आता काय राहिलंय ते बघा, ह्या दोन्ही ह्याला भाग द्या, बे एक बे, बे चौक 8. ठीक आहे, आता काय राहिलंय, हा अंक राहिला 456 आणि हा राहिला 456 गुणिले 4, हे केलं तर 1824 येतं. हे उत्तर येतं. सरळ व्याजाचं इतकं सोपं गणित होतं. ठीक आहे, आता मी तुम्हाला आणखी एक असंच उदाहरण देतो आणि ते सोडवायला सांगतो. बघा, चला तुम्ही घटक बघता बघताच हे उदाहरण म गुणिले द गुणिले क भागिले 100, हा दिलेला आहे तुम्हाला 4500 गुणिले इथं दिलेला आहे 5 वर 5 दर आणि कालावधी दिलेला आहे 7 वर्षाचा. चला करा आता ह्याचा काटाकाटीने भागाकार करा आणि उत्तर मला व्हिडिओमध्ये टाकायचंय. मी व्हिडिओ म्हणजे ह्याचं उत्तर मी तुम्हाला देणार नाही. ओके, चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. बघा तुम्हाला परत व्हिडिओ पॉज करून वेळ दिला होता सोडवायला, आता गणित सोडवायचे. इतकं साधं आणि सोपं आहे, हा गुणाकारच राहणार आहे फक्त. कसा बघा, हा 0 कट केला की वरचा एक कट करा, हा गेला हा गेला, खाली एक उरलाय, या एकला काही अडचण नाही याची, कोणत्याही संख्येचा छेद एक असतो. वरती काय राहिले बघा बरं मांडून, 45, एक सेकंद नीट मांडतो, वरती जे मांडलंय ते इथं मांडतो, 45 गुणिले 5 गुणिले 7, ह्याचा गुणाकार केला की तुम्हाला उत्तर येणार आहे. तुम्हाला हाही गुणाकार येत नसेल तर इथं मांडतो 45 गुणिले 5, 5 5 25, हे 25 होते इथं हे मांडला 2 तसेच, 5 चौक 20, 20 आणि हे 2 22, किती आलं 225. ठीक आहे, आता त्याला 7 ने गुणायचं, ह्याचा झाला, या 7 ने गुणू पाहू, 7 ने खालीच गुणतोय आता, 5 7 35, 3 आले हातचे, 7 दुने 14, 14 आणि 3 17, पुन्हा एक आला हातचा, 7 दुने 14, 14 आणि 1 15, 1575 हे उत्तर तुमचं आलेलं असेल. आलेलं आहे का 1575? ओके ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. आता याच्यानंतर मी सरळ व्याजाचे असे 10 उदाहरण देणार आहे, त्याचा व्हिडिओ बनवून देतो. ठीक आहे, पण आता ही प्रश्नपत्रिका आपण पूर्ण करू. 920 कागद म्हणजे किती दस्ते, किती दस्ते हे विचारलेलं आहे. ठीक आहे, दस्ते किती हे तुम्हाला विचारले. आता तुम्हाला एक दस्ता म्हणजे किती माहिती का? एक दस्ता बरोबर 24 कागद. आपण कागद मापन याचे 2 घटक केलेले आहेत, खूप छान केले, परत समजून सांगतो. पुन्हा बघा प्लेलिस्ट मध्ये आहेत.
एक दस्ता बरोबर 24. मग तुम्हाला 1920 चे काढायचे, ह्याला भागाकार करा, 1920 भागिले 24 करा. आता उत्तर लगेच येईल तुमचं. बघा बरं, 24चा पाडा येतो का? नाही येत. ठीक आहे. आता मला एक सांगा, 24 ला जर 10 ने गुणलं तर किती येतात? 24 10 240. ह्याच्याकडे आणि याच्याकडे नीट बघा, 24 ला 10 ने गुणा, कोणत्याही संख्येला शेवटी 10 गेलं की लगेच खाली येतं. हा, याच्याकडे नीट बघा, 240च्या हे जवळ जात आहेत का? हो. मग किती जवळ जात आहेत? अहो, 9व्या किंवा 8व्या स्थानावरचा अंक असेल, मी अंदाज बांधला. हा जो आहे हा 24च्या पाड्यातला 9व्या किंवा 8व्या स्थानावरचा असेल. काय करायचंय, 24 गुणिले 8 करून बघा. 24 8 हे 8 चौक 32, 3 आले 8चे, 8 दुनी 16, 16 आणि 3 किती झाले? 19. आलं का? म्हणजे 24च्या पाड्यात 8व्या स्थानावर हा अंक आहे. 24 8 192. ओके, वजावट करा, 0 0 0. हा आधी 0 दिला होता, हा 0 खाली देण्यापेक्षा वर द्या, 80 उत्तर येतं. हे इथं 80 उत्तर आहे. 1920 कागद म्हणजे 80 दस्ते. किती दस्ते? 80 दस्ते. ओके, काय केलं आपण साधं, 1920 कागद आपल्याला शोधायचे होते, त्याचे दस्ते पाडायचे होते. एक दस्ता म्हणजे 24 कागद. मग आपण ह्या 24 नी ह्याला भागलं 1920 ला, तर तो भागाकार आपला 0 आणि 24 8 192 असा हा 0 0 0 वजावट, हा खाली 0 दिला, 8चा भाग गेला होता, हा वरती दिला 80. एवढं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आणखी एक उदाहरण असंच देतो. बघा बरं, आता 288 कागद म्हणजे किती ग्रोस? 288 कागद म्हणजे किती ग्रोस, हे उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, एक ग्रोस म्हणजे किती? एक ग्रोस म्हणजे 144 कागद. ठीक आहे, मग 144 म्हणजे किती डझन हो? किती डझन? 12 गुणिले 12 बरोबर 12चा वर्ग म्हणजेच 144 कागद म्हणजे 12 डझन कागद. ठीक आहे, मग आता याची दुप्पट करून बघा, 144 गुणिले 2 करा किंवा 144 अधिक 144 करा, 8 8 2, हे पण 4 दुनी 8, 4 दुनी 8 2, आले उत्तर.
288 कागद म्हणजे 2 ग्रोस कागद. किती ग्रोस? 2 ग्रोस. ओके, आता आपण आपल्या इथं बघू. हे उदाहरण तुम्हाला त्यासाठी समजून सांगितलं. सुधीरने दुकानातून 2 ग्रोस कागद आणले. 2 ग्रोस, 1 ग्रोस बरोबर 144, मग 2 ग्रोस बरोबर 288. आधीच समजून सांगितलं. त्याच्यापैकी 8 डझन त्यांनी वापरले, पण आपण ह्या ग्रोसचे डझन काढले 12 डझन. 12 डझन. आता इथं 288 आहेत, पण हे 12 डझन झाले, हे डबल झाले, मग याच्या 24 डझन होतील. किती डझन होतील? 24 डझन, बरोबर की नाही? कारण 144 म्हणजे 12 डझन झाले. मग हे 288 चे करायचे होते, याला 2 ने गुणलं, 24 डझन कागद होतात. ठीक आहे, ओके. आता त्याच्यापैकी 8 डझन वापरले, 24 मधून 8 वजा करा, 8 त्रिक 24. मग आता हे कट केला, एक गेला, इथे झाले 14, हे आले, हा एक 16. किती उरले? 24 मधून 8 गेले, किती उरले? 16. 16 डझन कुठे आहे का? 8 डझन कागद वापरलेले आहेत. ओके, आता याच्यात बदल करू. ठीक आहे, चला. आता आपले डझन आलेले आहेत 16, पण इथं 16 आकडा दिसतोय का? नाही. आपण डझन काढलेत, याला कागदात रूपांतरित करायला याला 12 ने गुणा. तुम्ही जर याला 12 ने गुणला तर तुमचं उत्तर येतं 192. करून बघा, तेवढं उत्तर येतं तुमचं. ओके, आले लक्षात? पुन्हा एकदा समजून सांगतो. 2 ग्रोस कागद आहे, बरोबर? एक ग्रोस म्हणजे 144. ठीक आहे. मग ह्याचा डबल केला, परत 144 मिळवला, किती झाला? 288 कागद झाला. हा सगळा कागद झाला बरं का. हा, पण इथं त्याच्यातले त्याने 8 डझन वजा केलेले आहेत. आता आपण इथेही उलट्या पद्धतीने काढून बघू. 8 डझन म्हणजे 12चा 1 डझन असतो, याला 8 ने गुणा, याला 8 ने गुणा, 12 8 96. ओके, आता ह्या 288 मधून 96 वजा करा, किती येतात बघा. 288 मधून 96 वजा करा, काय उत्तर येत आहे? 192 उत्तर येतं. म्हणजे आधी फिरून काढलं, आता सरळ काढलं. ओके, आलंय लक्षात? दोन्ही पद्धतीने काढता येतं. आधी आपण डझना स्वरूपात काढलं आणि नंतर कागदाला कागद मांडत गेलो, फक्त 92. इथं काय होतं, हा जो 8 डझन होता ना, हा 8 डझनला 12 ने गुणल्याशिवाय तुम्हाला हे उत्तर येत नव्हतं. 8 डझनला 12 ने गुणल्याशिवाय हे उत्तर येत नव्हतं. आणि ते आधीच काढलं ते डझनाच्या स्वरूपात होतं. ओके, चला पुढचं उदाहरण बघू.
पुढचं उदाहरण बघू. हा, हे उदाहरण तर कायमचं आहे, खूप सोपं आणि खूप छान असतं. परत समजून सांगतो. बघा, 2 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपये. ठीक आहे, 2 रुपये, 5 रुपये व 10 रुपये यांच्या समान नोटा, नाणी आणि नोटा संदर्भात मी 2 घटक बनवलेले आहेत, 2 व्हिडिओ केलेत, खूप छान आहेत. त्यातल्या एकाही मुलाचं उदाहरण चुकत नाही. जर या समान नोटांची रक्कम 1360 असेल, ठीक आहे, तर एकूण नोटांची संख्या किती? एकूण नोटा विचारल्या, सगळ्या नोटा, पण समान नोटा आहेत म्हणजे या प्रत्येकाची नोट काढायची आणि त्याची बेरीज करायची. ठीक आहे, चला तुम्ही व्हिडिओ पॉज करून उदाहरण सोडवा. नसेल खूप सोपं उदाहरण आहे, ह्याची टेक्निक सुद्धा सांगतो. स्वतंत्र व्हिडिओ बघितले नसतील तर परत एकदा टेक्निक समजून घ्या. दोनदा उदाहरण घेतो, नीट समजून सांगतो. बघा इकडं <clears throat> याचा शब्द आहे ना, ज्याला मी अंडरलाईन केलंय, <clears throat> ह्याच्यात समान शब्द आलेला आहे. म्हणजे काय माहिती का, हे सगळ्या नोटा समान असतील, काही करायचे नाही. ह्याच्यामध्ये एक सोपं सूत्र वापरायचे आहे. तिघाची बेरीज करा आणि आलेल्या बेरजेने याला भागा, तुमचं उत्तर निघून जाईल. तिघांची बेरीज करा, किती झाली? 17. ओके झाली ना, 15 2 17. या 17ने याला भागा, 17, 13 भागिले 60. बघा बरं, 17ने भागा. आता 7 दुने 14चा भाग जात नाही, 1चा भाग गेला, बरोबर आहे. <clears throat> Okay चाल करा, 5 2 7, बरोबर आहे. हा 7 वजा गेले, इथून गेला, वजावट केली 6. ठीक आहे, आता काय आलंय, 66ला जातो का, 7 9 63, वजावट केली 3 आला खाली. मग अजून बघा काय, 7 9 63 वजावट याचं उत्तर, ओके 36 गुणिले 17, 10 5 7, ओके 17 आहे, ठीक आहे. 7चा भाग जातो का याला? एक मिनिट पॉज कर रे. बघा हा एवढा जो भागाकार आहे हा सरळ सरळ चुकीचा आहे. अहो याला सरळ भाग जातो. हा 136 भागिले 17, 17 8 136, वजावट करा, हा शून्य इथं गेला, हा गेला गेला, हा शून्य वर देऊन टाका. किती आलं? 80. किती उत्तर आलं? 80. पण त्याने काय विचारलंय, हे तुम्ही एका नोटेचं काढलं, समान नोटांचं. आता याच्यातलं काय बघा, 55 55 55च, हा आता तुमची ही एक नोट आली 80, दुसरी नोट आली 80 आणि तिसरी नोट आली 80. तिन्ही नोटा प्रत्येकाच्या समान नोटा आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 80 अधिक 80 अधिक 80 हे काढावे लागतील. हे होतात 8 त्रिक 24, 240 नोटा आहेत. तुम्ही 80 जर उत्तर लिहिलं असेल तर उत्तर चुकणार आहे. हा भागाकार असा केला असेल तरी उत्तर चुकणार आहे. समजले? ओके. म्हणजे काय होतं, तुम्ही याच्यामध्ये काय करायचं असतं, समान बेरीज केली आणि त्या एकूण रकमेला ह्या बेरजेच्या आकड्याने भागायचं. याने याला आपण भागलं 17ने, 80 उत्तर आलं. पण 80 आल्यानंतर एक गफलत करायची नाही. 80 ही एक नोट आली, दुसरी नोट 80, तिसरी नोट 80, तिन्ही नोटा, तिन्ही नोटांची बेरीज आणि मग त्या नोटा आल्यात. त्यांनी विचारलं एकूण नोटा, इथं काय विचारलं, एकूण नोटा. ओके, ह्याच उदाहरणामध्ये 2 रुपये, 5 रुपये आणि 7 रुपये, 10 रुपये सॉरी, ठीक आहे. जर त्याने असं विचारलं असतं की 1360 रुपयामध्ये 5 रुपयाच्या नोटा किती, 5 रुपयांच्या, तरी सुद्धा आपल्याला 17च बेरीज करायची. तुम्हाला सांगतो, या तिघांची बेरीज करायची 17 आणि या 17नेच याला भागायचं. 17 8 136 वजावट आणि हा शून्यवर देऊन टाकायचा 80. म्हणजे तुमचा 5 रुपयाची नोट आली असते 80, कारण सगळ्या नोटा समान आहेत, कोणती नोट 80च आहे. त्याने 5ची विचारली तरी 80, 10ची विचारली तरी 80, ही विचारली तरी 80 आणि सगळ्या विचारल्या तरी 80 80. मग त्याची बेरीज 240 हे समान नोटा येतात. आले लक्षात? अशाच प्रकारे खूप छान उदाहरणं घेतात. आपण आणखी एक उदाहरण घेऊ. चला बघा, आता तुमच्या समोर मी फक्त एक आकडा बदलला. आता 2 5 2 5 आणि 10, 2 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपये यांच्या नोटा आहे. तुम्हाला वेळ देतोय हे समजून सांगताना. तर 1530 रुपयांच्या एकूण नोटा किती, ठीक आहे, आणि त्यातील 5 रुपयाच्या नोटांची संख्या किती हे मला सांगायचंय. काढा बरं आता. चला काय करणार आपण, या तिन्हीची बेरीज करणार, ती येते 17. ओके, प्लस केली 17 रुपये आणि ह्या एक 15 30 ला भागायचा आहे. 15 30 भागिले 17, ठीक आहे, 17 ने भागा, काय आहे 17 9 153, 153 वजावट करा. हे हे गेले, हे गेले, हे गेले, ह्या शून्य खाली द्यायचा, काय वर देऊन टाकला 90. प्रत्येक नोट येणार आहे 90, प्रत्येक नोट येणार आहे 90. आणि जर तुम्हाला विचारलं की 10 रुपयाची नोट किती तरी 90, आणि एकूण नोटा विचारल्या तर 9 त्रिक 27, बरोबर. अशा प्रकारे ही नोटांची, समान नोटाची, मी परत सांगतो, समान नोटांची उदाहरणं खूप सोपी असतात, ती अशी सहज सोडवता येतात. ओके, चला, घटक आवडला असेल तर लाईक करा. पुढचं उदाहरण घेतोय. 56 रुपये, सॉरी 38 रुपये आणि 40 पैसे याप्रमाणे 65 बेल्टची किंमत किती? काय करणार, 38 रुपये 40 पैशाला एक बेल्ट आहे, हा एक आहे, तर 65 ला विचारलंय तर 65 ने याला गुणा, गुणा 38 40 गुणिले 65 याचा गुणाकार करा आणि त्याच्यानंतर रुपये पैशात विभागणी करा. ठीक आहे, ओके. गुणाकार केला तरी लक्षात येईल तुमच्या. आता मी गुणाकार करत बसत नाही, तुम्हाला उत्तर सांगतो, तुम्ही काढू शकता. याचं उत्तर आहे 2496. ओके, 2496 उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. बघा आता आपण काय केलं, याचा सरळ सरळ गुणाकार केला आणि त्याच्यानंतर जर काही गरज असली तर रुपयात नाही तर पैशात. ओके, मग आतापर्यंत घेतलेले उदाहरणं जर तुम्हाला आवडले असतील तर त्याला लाईक करायला विसरू नका. पुढची गोष्ट, 2-3 घटक आपण त्याच्यात महत्वाचे घेतले. सरळ व्याजाची 2 उदाहरणं सोडून बघितली, नाणी नोटांची सोडवली आणि कागद आणि ग्रोसची. याचे स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा परत बघा. अधूनमधून हे व्हिडिओ पुन्हा चालत चला. काही गोष्टींचे सूत्रांचे व्हिडिओ परत परत बघितले पाहिजे. ठीक आहे, घटक सोपा असतो पण गणित अचानक आलं की आपल्याला वाटतं खूप अवघड आहे, याला रिव्हिजनची गरज असते. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.